खानापूर तालुका हा जंगलाने व्यापलेला तालुका आहे. त्यामुळे तालुक्याच्या जंगल भागातील जंगली प्राण्यांकडून कधी मानवी वस्तीवरील नागरिकांवर हल्ले तर पिकांचं नुकसान हे सातत्यानं सुरूच आहे. नुकताच कबनाळ आंबोळी भागात एका टस्कर हत्तीनं धुमाकूळ घालून शेतकऱ्यांचे जगणे हैराण करून सोडलंय. नुकताच गोधोळी गोदगेरी तालुका खानापूर गावच्या शिवारात घुसून भात पिकाचे व ऊस पिकांचे प्रचंड नुकसान केलंय. नागरगाळीच्या जंगलातून तीन हत्तीचा कळप गोधळी व गोदगेरी गावच्या शिवारात घुसून भाताचे व ऊस पिकाचे प्रचंड नुकसान केलं आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी हैराण झालेत. संबंधित खात्याच्या अधिकारी तसेच वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी या नुकसान झालेल्या शेताची पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा जंगलाचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. गोधोळ येथील शेतकरी अल्लाप्पा जाधव, पेद्रू चोळणेकर, रमेश जाधव, परशुराम जाधव, मारुती शिंदे, दत्ता बोबाटे, रामा हिंडलगेकर, ईश्वर जाधव आदी शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान केलंय. आमदार विठ्ठलराव हलगेकर यांची भेट घेऊन यावर चर्चा करून तोडगा काढणार असल्याची माहिती गोधोळी भागातील भाजपचे नेते मनोहर कदम यांनी बोलताना दिली आहे.